हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 28 मार्च, वार आहे गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थीला संकष्टी चतुर्थीचं व्रत हे केलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये हे व्रत अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. फाल्गुन मास अर्थात मराठी वर्षाचा हा शेवटचा महिना आहे आणि त्यामध्ये ही संकष्टी चतुर्थी आलेली आहे आणि म्हणूनच या चतुर्थीला भालचंद्र संकष्टी चतुर्थी असं सुद्धा म्हटलं जातं. तर या व्रताचं पालन केल्यामुळे आपल्यावरती गणपती बाप्पांची कृपा होते आणि आपली अडलेली सर्व कामं ही सुद्धा पूर्ण होऊ लागतात. त्यासोबतच आपल्या जीवनामध्ये आपल्याला यशाची प्राप्ती होत असते. इतकं महत्त्व या व्रताला दिलं जातं. दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पंचोपचारे पूजा करायची असते आणि त्यांच्यावरती पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे. त्यासोबतच त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू सुद्धा आपल्याला अर्पण करायच्या आहेत आणि त्यामध्ये जास्वंदाचं फूल, शमीपत्र, दुर्वा या बाप्पांना अतिशय प्रिय आहेत. तर बघा, बाप्पांनी दुर्वांचं सेवन केलं होतं आणि म्हणूनच बाप्पांना नेहमी ताजा आणि फ्रेश अशा ज्या दुर्वा असतात त्या आपल्याला अर्पण करायच्या असतात. तर यांच्या पूजेमुळे आपलं मन जे आहे तर ते एकाग्र होतं आणि बाह्य विश्वाचा विसर आपल्याला पडत असतो. आणि गणपती बाप्पांचा नाम आपल्या मुखी यावे यासाठी आपल्याला ओम गणगणपते नमः या मंत्राचा जास्तीत जास्त उद्याच्या दिवशी जप हा करायचा आहे. त्यासोबतच उद्या अथर्व शीर्षाचं पठण आपल्याला करायचं आहे. 11 आवर्तनं किंवा 3 आवर्तनं किंवा 21 आवर्तनं सुद्धा तुम्ही उद्याच्या दिवशी करू शकता. अगदी शक्य नसेल तर भक्तिभावाने एक वेळेला जरी तुम्ही अथर्व शीर्षाचं पठण केलं तरीही चालेल. आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा आवर्जून गणपती बाप्पांच्या समोर व्यक्त करायची आहे आणि इच्छापूर्तीसाठी आपल्याला देवांकडे प्रार्थना सुद्धा करायची आहे. आपल्या इच्छेमागील हेतू शुद्ध असेल आणि आपले कर्म चांगले असतील तर गणपती बाप्पांची कृपा ही आपल्याला प्राप्त होतच असते आणि यासोबतच आपल्या सगळ्या इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण होत असतात. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला अनेक प्रकारचे उपाय सुद्धा करायचे असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. उद्या संकष्टी चतुर्थीला संध्याकाळी असा एक दिवा लावायचा आहे आणि या दिव्याखाली आपल्याला एक अशी वस्तू ठेवायची आहे, त्यामुळे आपल्या घरातलं संपूर्ण दारिद्र्य, गरिबी ही नष्ट होईल आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल आणि फक्त 24 तासामध्ये आपल्या घरामध्ये पैसा हा येऊ लागेल. यासोबतच पुढील 35 वर्ष आपल्याला धनधान्य, संपत्ती, पैसा हा कमी पडणार नाही. तर असा हा एक अतिशय प्रभावशाली उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा ही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही.
तर उद्या संकष्टी चतुर्थी ही गुरुवारच्या दिवशी आलेली आहे आणि अतिशय शुभ आणि महत्त्वाचा हा दिवस आहे. तरी हा दिवस जो आहे तर तो भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित असतो आणि त्यामुळे या दिवशी चतुर्थी सुद्धा आलेली आहे. अतिशय दुर्मिळ असा योग या दिवशी तयार झालेला आहे. पृथ्वी तलावरती चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत अवस्थेमध्ये असतं आणि अशा वेळेला ज्या आपण सेवा उपाय करत असतो त्याचा आपल्याला शीघ्र फळ हे प्राप्त होत असतं. तर आपल्याला उद्या संध्याकाळी हा उपाय करायचा आहे आणि चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ असते म्हणजे दिवे लागण्याची जी वेळ असते तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय का करायचा आहे तर लक्ष्मी प्राप्तीसाठी, लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आणि अखंड स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये वास्तव्य करण्यासाठी, त्यासोबतच घरातली सतत आर्थिक अडचण येत असेल किंवा पैसा टिकत नसेल, लक्ष्मी बाहेर जाण्याचे मार्ग हे खूप जास्त असतात आणि म्हणूनच लक्ष्मीला प्रसन्न करून आपण घेण्यासाठी आणि आलेली लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा, तुमच्या घरातली गरिबी दरिद्री दूर करण्यासाठी आणि घरातील पैशांच्या सर्व अडचणी दूर करण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बऱ्याच वेळेला आपण भरपूर कष्ट मेहनत करत असतो आणि पैसाला पैसा लागत नाही, सतत पैशाच्या अडचणी घरामध्ये येत असतात, कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही आणि कष्टाला कोणत्याही प्रकारचं फळ सुद्धा प्राप्त होत नाही. अशा वेळेला तुम्ही हा जो उपाय आहे तर तो नक्कीच करू शकता. तर तुम्हाला उपाय करण्यासाठी एक दिवा लागणार आहे. जो तुम्ही तुमच्या देवघरामध्ये दिवा लावता त्या दिव्यामध्येच हा तुम्हाला उपाय करायचा आहे किंवा तुम्ही वेगळा हा उपाय करण्यासाठी दिवा वापरला तरी सुद्धा चालेल. तर त्यासाठी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे, त्यामध्ये 2 वातींची मिळून एक जोडवात लावायची आहे आणि शुद्ध गाईचं तूप तुमच्याकडे असेल तर ते तुम्हाला आवर्जून या दिव्यामध्ये घालायचं आहे. तूप नसेल तर तेल घातलं तरीही चालेल. यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे आणि त्यामध्ये हळद कुंकू तूप मिक्स करून तुम्हाला त्यामध्ये स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर तुम्हाला त्यावरती हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे आणि एक मूठभर तांदूळ त्यामध्ये टाकायचे आहेत आणि त्यावरती परत तुम्हाला हळदी कुंकू टाकायचं आहे आणि त्यावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला एक अखंड फूल असणाऱ्या लवंग आणि एक अखंड वेलची तुम्हाला टाकायची आहे आणि असा हा एक दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये लावायचा आहे. दिव्यामध्ये असणाऱ्या वस्तू जसं की लवंग, वेलची ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला या वस्तू दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. जर या वस्तू आपण दिव्यामध्ये टाकल्या तर साक्षात माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत असते आणि आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होत असते. त्यासोबतच आपण दिव्याखाली जे धान्य ठेवलेलं आहे म्हणजे तांदूळ, तांदूळ हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि लक्ष्मी मातेची किंवा इतर कोणत्याही देवांची पूजा ही तांदळाशिवाय पूर्ण होत नाही. त्यासोबतच माता लक्ष्मीच्या पूजेमध्ये अक्षता या वापरल्या जातात आणि म्हणूनच आपल्याला हे धान्य दिव्याखाली ठेवायचं आहे.
त्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही धनधान्य, संपत्ती, पैसा हा कमी पडत नाही आणि आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा आणि माता लक्ष्मीचा वास हा अखंड टिकून राहतो. जेव्हा आपण विशिष्ट तिथींवरती जे काही उपाय करत असतो तर त्या उपायांचं आपल्याला 100% फळ हे प्राप्त होत असतं. कारण या ज्या तिथी असतात तर त्या त्या देवी देवतांना समर्पित असतात आणि ते ते देवी देवता त्या त्या दिवशी पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये भ्रमण करत असतात आणि त्यांचं जे तत्व असतं तर ते जागृत अवस्थेमध्ये पृथ्वीवरती असतं आणि म्हणूनच आपल्याला या विशिष्ट तिथींवरती उपाय करायचे असतात. तर हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी करायचा आहे. आता हा जो दिवा तुम्ही लावलेला आहे तर तो तुम्हाला रात्रभर अखंड ठेवायचा आहे. तेल, तूप किंवा जे काही तुम्ही त्यामध्ये घातलेलं आहे तर ते तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर दिव्यामध्ये जी आपण एक अखंड लवंग आणि वेलची टाकलेली आहे तर ती तुम्हाला 2 कापराच्या वड्यांसोबत तुम्हाला ती जाळायची आहे. दिव्यामधली एक लवंग आणि एक वेलची टाकून तुम्हाला त्या कापरासोबत प्रज्वलित करायचं आहे आणि याचा संपूर्ण धूर तुम्हाला तुमच्या घरभर फिरवायचा आहे. त्यामुळे आपल्या घरातली जी काही निगेटिव्हिटी आहे, वाईट शक्ती आहे तर ती दूर होते आणि जे आपण दिव्याखाली धान्य ठेवलेलं आहे तर ते तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचं आहे. पक्षी हे धान्य खातात आणि त्यामुळे आपल्यावरती सगळ्या देवी देवतांची कृपा ही आपल्याला प्राप्त होत असते. जेव्हा पक्षी धान्य खातात तेव्हा सुद्धा आपल्याला त्या पक्ष्यांमार्फत देवी देवतांचे आशीर्वाद हे प्राप्त होत असतात आणि त्यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण होत असतात. तर उद्या संध्याकाळी तुम्ही हा उपाय नक्की करा. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.